इकडे खाली गेलाय, इकडे असा खाली गेला.
बर बर हे काय काजूचं झाड आहे ना समोर आपण बघतोय ते?
हा पूर्ण डोंगर आहे. हो, हे काजूचा आहे.
काजूचे आहेत झाडं, बरीच आहेत झाडं, पण सगळा टेबल प्लॉट आहे
नातूची जागा आहे.
ते.
आमदार नातू.
अच्छा, माझे आमदार.
हा.
बर. आपण आता गुहागर येथे जोंबडी गावामध्ये आलो होतो. आपण आता एक हा टेबल प्लॉट बघतोय, जोंबडी गाव. प्लॉट अतिशय सुंदर आहे, मातीचा प्लॉट आहे. झाडं खूप वाढलेत आता, कारण पावसाळा आहे. आणि या जमिनीचा <clears throat> rate आहे सतरा लाख रुपये एकर. आपण आता ही जमीन पाहायला आलो होतो. हे काजूचं झाड आहे, आपण समोर बघतोय, हे काजूची झाड आहे. सतरा लाख रुपये एकर आहे. प्लॉट अशी अतिशय सुंदर आहे. प्लॉटपर्यंत गाडी येते, कच्चा रोड आहे गाडी येण्यासाठी. प्लॉटपर्यंत येण्याचा हाच रोड आहे. आम्ही गाडी आमची खाली उभी केली आहे, तिथून आम्ही वरती चालत आलो आहे प्लॉटपर्यंत. सुंदर प्लॉट आहे. गुहागर हायवेपासून हा प्लॉट साधारण चार किलोमीटर अंतरावरती आहे. या प्लॉटला सुंदर असं व्ह्यू आहे जंगलाचा. आणि ज्यांना फार्म हाऊस आणि कोकणात येऊन शेती करायची त्यांच्यासाठी हा प्लॉट उत्तम आहे. इथं तुम्ही आंब्याची बाग, काजूची बाग, काजू औषधी वनस्पती अशी या ठिकाणी आपण लागवड करू शकता. प्लॉट अतिशय सुंदर आहे. आपल्याला घ्यायचा असेल तर मला कॉल करा. माझा नंबर आहे eight triple nine one one eight two zero four. तुम्हाला हा प्लॉट घ्यायचा असेल तर एक एकर, एकूण प्लॉटचं क्षेत्रफळ आहे सहा एकर, तर तुम्ही एक एकरपासून तर सहा एकरपर्यंत घेऊ शकता. ज्याच्या ज्याला जसं पाहिजे प्लॉट तसं आम्ही करून देऊ. बाजूला एक जणांनी प्लॉट घेतला आहे, त्याने त्याचं काम चालू आहे त्यांचं, आता थोडं बंद आहे पावसामुळे.
आंबाबाग करायची असेल त्याच्यासाठी हा प्लॉट अतिशय उत्तम आहे. प्लॉट मातीचा आहे. कोकणामध्ये गुहागर तालुक्यामध्ये गुहागर हायवेपासून हा सहा किलोमीटर अंतरावरती प्लॉट आहे. झोंबडी हे गाव आहे. या प्लॉटचा दुसरा कोणा बाजूचा प्लॉट आहे, त्याचं काम चालू आहे. प्लॉटमध्ये येण्यासाठी चारशे मीटर कच्चा रोड आहे. आपली समोर गाडी पाहतोय. मित्रांनो, हा आपल्याला प्लॉट आवडला असेल तर मला संपर्क करा eight triple nine one one eight two zero four. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ प्लॉटच्या संदर्भात टाकेल ते तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.